नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, महायुती सरकार हे प्रत्येक वेळी लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी अशा गोष्टी करतं आणि प्रत्यक्षात सगळ्यांच्या तोंडाला पाणी पुसणारं हे सरकार आहे. निवडणुकांच्या अगोदर वेगवेगळी आमिषं दाखवली जात होती मतदारांना, गोड गोड बोललं जात होतं, जाहिरातींचा सपाटा सुरू होता, आश्वासनांची खैरात सुरू होती आणि त्यामध्येच जिकडे जातील तिथे अजितदादा जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आहेत, एकच वादा अजितदादा, एकच वादा अजितदादा अशा घोषणा होत असत. परंतु निवडणुका झाल्यानंतर अजितदादांनी सांगितलं की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आम्ही आश्वासनच दिलं नव्हतं. वास्तविक तीन लाख रुपयापर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, सात बारा कोरा करू असं आश्वासन दिलेलं होतं. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं आणि आता ते म्हणतात की एकवीसशे रुपये नाही, पंधराशे रुपयेच मिळतील आणि एकवीसशे रुपये आज ना उद्या मिळतील, पण आता तुर्तास नाही. त्यांच्या शब्दावर लाडक्या बहिणींचा विश्वास नाही आहे. ज्या लाडक्या बहिणींना पैसे दिले जात होते त्यामधल्या लाडक्या बहिणींची नावं पटापट पटापट कापली जात आहेत आता. म्हणजे हे खोटारडे लोक आहेत, भूल थापा मारून मतं मिळवणारे हे अत्यंत भामटे लोक आहेत हे सगळे. हे लक्षात घेतलं पाहिजे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये यांना कदाचित मतदार इंगा दाखवतील आपला. प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांचं उपोषण, अन्न त्याग आंदोलन आज संपलं. दिव्यांगांसाठी त्यांनी काही मागण्या केल्या होत्या आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा आश्वासन जे दिलेलं होतं तुम्ही ते पूर्ण करा असं म्हटलं होतं. त्यांच्या भेटीसाठी चंद्रशेखर बावनकुळे जे पालकमंत्री आहेत ते तिथे गेले, पण त्यांची भाषा बोलण्याची पद्धत ही थोडी अरेरावीची किंवा सौजन्याची नव्हती असं बच्चूभाई बच्चूभाऊंना वाटलं. आणि आज उदय सामंत हे जसे देवाभाऊचे गिरीश महाजन तसे एकनाथ शिंदेचे उदय सामंत हे आज त्यांच्या भेटीस गेले आणि बावनकुळेंनी जी आश्वासनं दिली होती तीच आश्वासनं उदय सामंतांनी दिली लेखी आणि बच्चूभाऊंनी ते उपोषण आपलं मागे घेतलं, स्थगित केलं असं म्हणा तुम्ही. कारण पुन्हा हे आश्वासन पूर्ण झालं नाही तर दोन ऑक्टोबरला गांधी जयंतीच्या दिवशी हल्ला बोल करू, मंत्रालयात घुसू असं त्यांनी म्हटलेलं आहे.
आता बच्चूभाऊ हे गुवाहाटीला गेले होते, आपल्याला माहिती आहे, शिंदेंबरोबर. अगोदर ते उद्धव ठाकरेंबरोबर होते, पण शिंदेंबरोबर ते तिकडे गेले आणि ते म्हणाले की मला काही आश्वासनं मिळाली होती आणि विशेषतः दिव्यांगांसाठी वेगळं मंत्रालय हवं होतं, माझ्या काही मागण्या पूर्ण झाल्या त्यासाठी मी सत्तेत गेलो होतो असं ते म्हणाले. पण निवडणुकीमध्ये त्यांना फटका बसला आणि आता त्याच्यातनं ते पराभवाच्या नैराश्यातून परत बाहेर पडलेले बाहेर आलेले आहेत आणि आता पुन्हा नेहमीच आंदोलन करत असतात. ते आता आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत आणि त्यांनी ज्या मागण्या केल्या आहेत, ज्या कॉजसाठी हे आंदोलन हाती घेतले, त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे दिव्यांगांच्या काही मागण्या आहेत आणि शिवाय शेतकऱ्यांसाठीच्या मागण्या आहेत. आणि म्हणून हे आंदोलन स्तुत्य आहे, चांगलं आहे आंदोलन आहे. त्यांच्या प्रकृतीवरती सुद्धा परिणाम झाला आहे आणि बच्चूभाऊंना लवकरात लवकर बरं वाटो अशी प्रार्थना आपण सगळेजण करूया. मुद्दा असा आहे की एकनाथ शिंदेंचा माणूस गेला म्हणजे उदय सामंत गेल्यानंतर हे उपोषण मागे झालं, याचा अर्थच आम्ही भाजपला जुमानत नाही, भाजप आमच्या जवळचा नाही आहे. कारण एकनाथ शिंदेंबरोबरच बच्चूभाऊ गेले होते आणि त्यांची आमची जवळीक आहे. भारतीय जनता पक्ष हा आमचा शत्रू आहे हे बच्चूभाऊंना दाखवायचं आहे. नवनीत राणा आणि त्यांचा संघर्ष सगळ्यांना माहिती आहे, पण हे झालं राजकारण. माझा मुख्य मुद्दा आहे की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं जे अभिवचन दिलं होतं त्याच्यावरती या सरकारने वरवंटा फिरवला आणि आता ते म्हणतायत की याच्या संबंधी एक समिती नेमणार आहोत आम्ही, त्यामध्ये बच्चूभाऊ स्वतः असतील. म्हणजे थोडक्यामध्ये कर्जमाफी आम्ही या ना त्या प्रकारे लवकरात लवकर करू अशा प्रकारच्या भाषेवरती किमान हे सरकार आलेलं आहे. देवाभाऊ अगोदर याबाबत मौन स्वीकारलं होतं, काही बोलतच नव्हते ते, पण निदान आता ते बोलायला लागलेत आणि हे आमचं यश आहे असं बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे. पण आज प्रहार संघटनेने अजितदादांच्या पुण्याच्या एका कार्यक्रमामध्ये गोंधळ घातला तेव्हा उपोषण संपलेलं नव्हतं. प्रहारचे सगळे कार्यकर्ते अत्यंत आक्रमक झाले होते. याचं असं कारण आहे की बच्चूभाऊंचा मुलगा, त्यांच्या पत्नी यांनी सुद्धा अत्यंत संताप व्यक्त केला होता, कारण त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खराब होत होती. तेव्हा बच्चूभाऊंच्या पत्नी या वहिनी साहेब म्हणाल्या की एक दिवस जरी देवाभाऊंनी उपोषण केलं की काय अवस्था होते हे अमृता वहिनींना कळेल, अशा अत्यंत तीव्र भाषेमध्ये त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. मुद्दा असा आहे की पुण्याच्या कार्यक्रमामध्ये जेव्हा आक्रमक झाले कार्यकर्ते तेव्हा दादा थोडेसे चिडले आणि ते म्हणाले की मी शेतकरी आहे, मलाही कळतं, मलाही माहिती आहे सगळं, आणि आता देवेंद्र फडणवीस त्याबाबत त्यामध्ये लक्ष घालतायत, चर्चा झालेली आहे आणि चर्चेतनंच मार्ग निघतो वगैरे असं ते म्हणाले. त्या अगोदर अकोल्याच्या सभेमध्ये आत्ताच अजितदादा तिकडे गेले होते, तेव्हाही त्यांनी थोडी वेगळी भूमिका व्यक्त केली. ते म्हणाले की म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी कर्जमाफी ही योग्य वेळी आम्ही करू असं ते म्हणाले. आता मला सांगा तुम्ही, अगोदर अजितदादा काय सांगत होते की आम्ही आश्वासनच दिले नव्हतं ते कर्जमाफीचं. आता कर्जमाफीचा विचार करू, आज ना उद्या देऊ, यावरती काल ते आलेले आहेत. आणि हे बच्चूभाऊंच्या आंदोलनाचे असे हे स्वाभिमानी संघटनेचे अत्यंत आक्रमक नेते, तगडे नेते राजू शेट्टी हे सुद्धा सातत्याने आंदोलन करतात. शक्तिपीठ मार्गाच्या ब- विरोधात आंदोलन करतात, शेतमालाच्या भावाच्या संदर्भात आंदोलन करतात, पण शेतमालाला बाजारभाव मिळत नाही, शेतकऱ्यांच्या कुठल्याही मागण्या मान्य होत नाही आहेत आणि महाराष्ट्रात रोज सात शेतकरी रोज आत्महत्या करत आहेत. काय भयानक स्थिती आहे बघा. शिवाय तुम्हाला एक आकडेवारी सांगतो की देशामध्ये साडेसहा लाख हेक्टर आणि महाराष्ट्राचं साडेतीन लाख हेक्टर लागवडीचं शेतीचं क्षेत्र ते कमी झालेलं आहे. शेतीचं क्षेत्र दिवसेंदिवस कमी होत चालले. शेतकऱ्यांच्या मुलांना मुली मिळत नाहीत लग्नासाठी, आत्महत्या होत आहेत आणि शेतीतून बाहेर पडतात लोक. आता ही कसली अवस्था आहे? शक्तिपीठ महामार्ग कोणीही मागितला नव्हता, पण तो थोपवला जातोय आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल मात्र तोंडाला पानं पुसली जात आहेत. आणि तुम्हाला सांगतो की यांचे दात कसे घशात घालणार, मी तुम्हाला तीन गोष्टी सांगतो. अजितदादा म्हणाले की आम्ही आश्वासनच दिलेलं नव्हतं. ते आधी तर म्हणाले की मी मी तरी दिलेलं नाही म्हणाले, मी त्यांनी दिलं असेल असं त्यांना म्हणजे देवाभाऊनी आणि एकनाथ शिंदेनी दिलं असेल कदाचित, मी दिलेलं नाही. पण त्यांचाही त्यामध्ये समावेश होता. हात झटकून मोकळं होता येणार नाही अजितदादा. ते काय म्हणतात की मी शब्दाचा पक्का आहे, सगळं थोतांडलं हे. मोदी मोदी की गॅरंटी, काहीही गॅरंटी नाही आहे. अनेक गॅरंट्या मातीत घातल्या त्यांनी, विसर पडलाय त्यांना. आणि तेच देवेंद्र फडणवीस यांचं चाललेलं आहे. थापा मारायच्या आणि मतं मिळवायची हेच यांचा एकमेव कार्यक्रम आहे. तुम्हाला सांगतो, केलंय काम भारी, आता पुढची तयारी. विकासासाठी महायुतीचा शब्द, शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतकरी सन्मान योजनेतून वर्षाला पंधरा हजार रुपये अशी जाहिरात होती निवडणुकांच्या वेळी. त्यावरती फडणवीस, अजितदादा, एकनाथ शिंदे तिघांचेही फोटो होते.
त्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी हा एक शब्द होते. दुसरी गोष्ट, एक फोटो असा आहे की ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह आणि असा एक फोटो हातात एक कर्जमाफी देणार म्हणून दादांचा एक बॅन असा हातात एक बॅनर आहे, कर्जमाफी देणार म्हणून दादांचा. हा राष्ट्रवादी काँग्रेसची जाहिरात येते किंवा त्यांचं काय बॅनर बिनर आहे, हा फोटो व्हायरल व्हायरल झाला होता. तिसरी गोष्ट म्हणजे सुनील तटकरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये निवडणुकीच्या वेळी आम्ही कर्जमाफी देणार आहोत असं आश्वासन दिलेलं होतं, तरी देखील आम्ही ते आश्वासनच दिलं नाही असं धादांत खोटं दादा कसं काय म्हणू शकतात? इतरांना तुम्ही बोललं ते एक वेळ आम्ही समजू, शेतकऱ्यांची शेतकऱ्यांचा मुलगा, शेतकरी पुत्र, आम्ही शेतकरी म्हणता आणि शेतकऱ्यांची प्रतारणा करता. पवार कुटुंबातले सगळेजण शेतकरी आहेत, कोणी शेती संशोधन क्षेत्रामध्ये आहे, कोणी स्वतः शेती करणारे, कोणी प्रयोगशील शेती करणारे आहेत. स्वतः शरद पवार हे देशाचे कृषी मंत्री होते, त्यांच्या काळात देशाच्या शेतीची भरभराट झाली आणि अजितदादा शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसतात आणि शिवाय धादांत खोटं बोलतात, हे आश्चर्यकारक आहे. एकच वादा अजितदादा, हाच का तो वादा? म्हणजे आपला वादा विसरणारा असा हा दादा आहे का? हा प्रश्न निर्माण झालेला आहे. मी तुम्हाला सांगतो की राजू शेट्टींनी सुद्धा आक्रोश पदयात्रा काढली होती या संदर्भात, अनेक प्रश्नाच्या संदर्भामध्ये, आणि जसं बच्चूभाऊंनी केले तसं राजू शेट्टींना सुद्धा याचं श्रेय द्यायला पाहिजे. आता bawankule म्हण म्हणतात की आत्महत्या करू नका. हं? अरे आत्महत्या करू नका म्हणजे कोणी आवड म्हणून आत्महत्या करतो का? तो गांजलेला आहे शेतकरी. आपल्या कुटुंबाचं पालनपोषण कसं करायचं, नुकसान झालं, नुकसान भरपाई मिळत नाही आहे, नुकसानीचा आढावा असं योग्य प्रकारे घेतला जात नाही, वेळेवर घेतला जात नाही, मदत वेळेवर मिळत नाही, अपुरी मिळते, हेलपाटे घालायला लागत आहेत, अवकाळी पाऊस, दुष्काळ, अतिवर्षा, किती संकट आहेत हवामान बदलाची शेतकऱ्यांच्यावरती, भाव मिळत नाहीत, भयानक अवस्थेमधून देशातला शेतकरी जातोय हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला की याच्यामध्ये स्वतः दादा काय म्हणाले होते, एकतीस मार्चच्या आधी म्हणजे एकतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या आधी हप्ता भरा, म्हणजे तुमच्या कर्जाचे हप्ते भरा, थकबाकी भरा, नाही तर जप्ती आणू, असं स्वतः अजितदादा शेतकऱ्यांना म्हणाले होते.
म्हणजे बघा, कर्जमाफी देऊन त्यांची मतं घेतली शेतकऱ्यांची आणि वर ते म्हणतायत की जप्ती आणू म्हणून. म्हणजे काय प्रकार चाललाय म्हणजे बघा किती, म्हणजे खरं म्हणजे हे नत किती नतद्रष्ट द्रष्ट राजकारणी आहेत हे बघा तुम्ही. आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो. तुम्हाला आठवत असेल की यू पी ए सरकार, मनमोहन सिंग सरकारच्या काळात शरद पवार हे कृषी मंत्री होते. मनमोहन सिंग आणि त्यांनी मिळून सत्तर हजार कोटी रुपयांची शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली होती आणि ती अंमलात आणली गेली. आणि हे महायुती सरकार देत नाही. आणि उद्धव ठाकरे यांनी शब्द पूर्ण केला होता कर्जमाफीचा आणि त्याविरुद्ध देवेंद्र फडणवीस बोंब मारत होते की तुम्ही नीट पूर्ण केली नाही ती कर्जमाफीची योजना, अर्धवट पूर्ण केली, काहीच केलं नाही तुम्ही, तोंडाला पानं पुसली वगैरे वगैरे. आणि स्वतः काय केलं तुम्ही? उद्धव ठाकरेंनी सरकारने दिलेला शब्द पाळलेला होता, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. असा खोटारडेपणा केलेला नाही महाविकास आघाडी सरकारने, हे लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की आज जे आपण manikraokokate हे जे कृषी मंत्री आहेत ते काय म्हणाले होते एकदा की कर्जमाफी कर्जमाफी मा मागणी करता, त्याच्यातनं तुम्ही लग्न आणि साखरपुडे उरकता तुमचे शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांबद्दल असं म्हणाले ते manikraokokate. एकदा तर शेतकऱ्यांना ते भिकारी असंही म्हणाले होते. काय मुजोर माणूस आहे हा. चार चार फ्लॅट्स लाटल्याचा ज्यांच्यावरती आरोप आहे त्यांना खरं म्हणजे मंत्रिमंडळातनं गचंडी द्यायला पाहिजे होती. तो माणूस मंत्रिमंडळात राहून अत्यंत मस्तवाल भाषा करतोय. आणि हे अजितदादांच्याच पक्षातले ते हे गृहस्थ. आता तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी यांच्याकडे पैसे नाहीत हां, पण सुरजागडच्या खदानीमधून खाणी ज्या आहेत त्याच्यामधनं मलई कोण खाते? समृद्धी महामार्गात भ्रष्टाचार कोणी केला? घोडबंदर भाईंदर बोगदा प्रकल्पातला भ्रष्टाचार म्हणजे बघा, मेधा इंजिनिअरिंगला तीन हजार कोटी रुपयेची जास्त निविदा त्यांची मंजूर केली. हे एकनाथ शिंदे सरकारचे मुख्यमंत्री असतानाच्या काळात घडलेलं. पुणे रिंग रोडमधला भ्रष्टाचार किंवा प्रकल्पाची कॉस्ट वाढवणं, शक्तिपीठ अदानींच्या हितासाठी शक्तिपीठ माथ्यावरती मारणं लोकांच्या, शेतकऱ्यांच्या, हे सगळं सुरू आहे. आणि मग शेतकऱ्यांना आणि लाडक्या बहिणींसाठी मात्र तुम्हाला पैसे नाहीत. म्हणजे तुम्ही बाकीच्या वेळी उद्योगपतींवरती मेहरबानी करता, त्यांना सवलती देता वाटेल तशा, पण शेतकऱ्यांसाठी तुमच्याकडे पैसे नाहीत.
हे अत्यंत अरेरावी करणारं सरकार आहे. विरोधकांची केवळ बदनामी करायची, विरोधकांची मुस्कटदाबी करायची, शेतकऱ्यांना फसवायचं, त्यांची आंदोलन असेल तर चिरडून टाकायची आणि भ्रष्टाचार तुडुंब करायचा आणि नामानिरळ व्हायचा आणि शेतकऱ्यांच्या पदरात काहीही टाकायचं नाही, पण फक्त त्यांची मतं घ्यायची. मतांचं पीक हवं त्याला, पण शेतकऱ्यांचं पीक पाणी चांगलं आलेलं नको आहे ना, असं हे सरकार आहे. म्हणे एकच वादा अजितदादा. शेतकऱ्यांना पूर्णपणे खड्ड्यात घालणारं हे सरकार आहे महायुतीचं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे अजितदादा हे कशा प्रकारचं धोरण राबवत आहे आणि आंदोलन झाल्यावरती आता यांचा सूर खाली आलेला आहे, तुम्हाला सांगतो. त्यामध्ये सुद्धा श्रेयवादाची लढाई आहे एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्यामध्ये, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे लोक केवळ आणि केवळ राजकीय चष्म्यातून प्रत्येक गोष्ट बघतात, ज्याचा फायदा काय आपल्याला मिळेल, शेतकऱ्यांचा फायदा, सर्वसामान्य माणसाचा फायदा यांना काहीही घेणं देणं नाही त्याशी, हे लक्षात ठेवा. तुर्तास या फसवेगिरीपासून, या फसव्या सरकारपासून सावध राहणं अत्यंत आवश्यक आहे, एवढंच सांगतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून सबस्क्राईब करा. Thank you.